सोलापूरच्या सिद्धेश्वर यात्रेत आज महत्त्वाचा असा अक्षता सोहळा होणार आहे. सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या 68 लिंगापैकी जे 12वे लिंग आहे, श्री उमेश्वर लिंग, जे सिद्धेश्वर मंदिराच्या समोर आहे, याच ठिकाणी आज दुपारी अक्षता सोहळा होणार आहे. त्यामुळे सकाळपासून अनेक भाविकांनी या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी केली आहे आणि हा परिसर फुलांनी सजवण्यात आला आहे.